माझ्या YouTube चॅनलवर तुमचं स्वागत आहे. हे बघा आपण कुठं आलोय. खूप सुंदर सीन आहे म्हणून म्हटलं चला, मला आवरलाच नाही, खूप छान वाटतंय बघा. आपण कुठं आलोय आता मी तुम्हाला नंतर सांगेन आपण कुठं आलोय कुठं नाही ते. आता सध्या तुम्ही एन्जॉय करा, बघा मी व्हिडिओ कशी काढते. हे ना स्पीड ब्रेकर नीट बघतच नाहीये, डायरेक्टली आणतात. मला होतोय त्रास स्पीड ब्रेकरमुळं. तर हे बघा कुठं आलोय. त्यांच्या आठवणी ताज्या झाल्या तिकडं आल्यामुळं.
आमचं
त्यांच्या आठवणी ताज्या झाल्या कारण माझं काही ह्याच्यात संबंध नाही दूर दूरपर्यंत. ह्यांच्या इकडेच आले आपण.
फिरायचं.
हो का, नारळ पण पडलाय, पण ते कचच नारळ आहे इथं. मला नारळ आवडतात बरं का. नारळ म्हणजे नारळ पाणी आवडतं मला. नारळ झाडं दिसली की असं वाटतं कुठून तरी नारळ पडावा डायरेक्टली आणि तो घ्यावा असं मला लय वाटतं. तर बघू आता इथे नारळ वगैरे कुठं काय असेल. हा तर बघा मग आता तुम्हाला व्हिडिओ दाखवते मी. खूप सुंदर गाव आहे बघा. त्या गावाचं नाव पण नाही मी सांगणार आहे. जे कोणी असतील इथं त्यांना माहिती असणार आहे कुठलं गाव आहे कुठलं नाही. तर कमेंट करून सांगा तुम्ही. एक मी इंस्टावर पण व्हिडिओ टाकणार आहे बघा. सर्वांनी इंस्टावर जाऊन बघू शकता, रॉयल साक्षी. अजून तर घर काय आलेलं नाहीये. ॲक्च्युली आम्ही लवकर यायला पाहिजे होतं, पण थोडा उशीर झाला आम्हाला जाताना. काय नाही उशीरच होणार आहे आम्हाला घरी जायला. 8-9 तरी वाजता. वाजू द्या वाजलं त्याला काय करायचं, आपण कधीतरी येतो कधीतरी जातो, त्याच्यामुळं आता काय समजेना बघा. सुंदर सुंदर झाड आहेत बघा. वाव. आता नक्की कशाचे आहेत आणि कशाचे नाही ते काय मला माहित नाहीये. द्राक्षाची बाग आहे, द्राक्षाची बाग आहे. घरी आलेत कवळे कवळे छोटे छोटे, जास्त पण नाही आहेत. आणि ब्लर होतंय का काय होतंय तेच कळेना. झाड सुंदर झाड आहे. अजून पण आम्ही पोचलेलोच नाहीये त्या ठिकाणी जिकडे जायचं तिकडं. आहे ना हो, पोचलोय का? काय नाही पोचलं बाई, लई लांब आणलंय तिच्या पप्पांनी. काय आता कुठं आणलंय ते बी मला माहित नाहीये. लईच वैताग आहे बाया, मला टेन्शन.
अरे काय तुला काय येत नाही काय नाही.
घरी जायचं इथे हो, आपण व्यवस्थित लवकर घरी जाऊ का हेच, बाकी अदरवाईज काय नाही. लवकर आलो असतो म्हणजे लवकर सगळं झालं असतं ना.
घरात काय करायचं बरं?
काय नाही करायचं मान्य आहे मला, निवांतच उठायचं.
हं?
पण उद्या तुम्हाला जॉबला जायचंय, सुट्टी नाही घेता येणार, सुट्टी नाही देणार आहे तुम्हाला साहेब. हो.
खूप दिशाला भारी वाटतोय.
ए,
कुकू टू कुकू टू कुकू.
मला नाही माहिती बरोबर आले का चुकीचं आले, उगाच काहीतरी बोलतात.
इथं लय मोठा ऑर्केस्ट्रा
हॉर्स बघा, गावाकडचे हॉर्स बघा, गावरान हॉर्स म्हणता येईल ह्यांना. गावरान हॉर्स. इकडे वास इतका डेंजर होतोय शेणांचा, लय बेकार वास येतोय बघा, इतकं डेंजर वास येतोय ना, काय बोलूच नका.
मम्मी.
ऊसच भरपूर प्रमाणात आहे इकडं, ऊसाचं प्रमाण जास्त आहे इकडं. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, बाय बाय.